मडी ड्रग्सची तस्करी करण्यासाठी आलेल्या एका नायजेरियनला अटक करण्यात गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाला यश आलंय. जॉन फ्रान्सिस उर्फ ओनाह चिडोझी एथलबर्ट उर्फ जॉन इझुक्वा फ्रान्सिस असं अटक केलेल्या नायजेरियनचं नाव आहे. हा नायजेरियन सराईत गुन्हेगार असून तो 6 वर्ष शिक्षा भोगून नोव्हेंबर 2024मध्ये कारागृहातून बाहेर आल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. शिळफाटा येथील खिडकाळी रोडवरील देसाई नाका परिसरात एकजण MD ड्रग्सची तस्करी करण्यासाठी येणार असल्याची माहिती अंमली पदार्थ विरोधी पथकाला मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून त्याला ताब्यात घेतलं. त्याची झडती घेतली असता पोलिसांना त्याच्याकडून 66,18,000 रुपये किमतीचा 661.8 ग्रॅम एवढी MD powder आढळून आली. त्यानुसार पोलिसांनी शीळ डायघर पोलिसांनी त्याला अटक केली आहे.
आलेला आहे. हा 13 नोव्हेंबर 2024ला जेलमधून सुटला आहे. त्यानंतर हा आता सदर आमच्या ताब्यामध्ये आहे.
सर, मागील काही काळामध्ये काही ठाणे जिल्हा असेल किंवा ठाणे शहरामध्ये आहे तर बांगलादेशी किंवा नायजेरियनचं प्रमाण जे आहे ते मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. यापूर्वी देखील 3 आणि नंतर 2 बांगलादेशी आहेत त्यांना अटक केलं होतं. तर यांच्यावरती कुठे आळा घालण्याकरता काही पथक वगैरे काही नेमलं किंवा कशा प्रकारची मोहीम सुरू आहे का?
गुन्हे शाखेचे अंमली पदार्थ विरोधी पथक आहे, अँटी नार्कोटिक सेल, ह्याच्यामुळे प्रभावीपणे आणि परिणामकारक अशी कारवाई करत आहे. सदरचा जो नायजेरियन आरोपी अटक आहे त्याच्यामध्ये अजून काही लिंक आहे का किंवा इंटरनॅशनल आंतरराष्ट्रीय काही संबंध कनेक्शन त्याच्यामध्ये आहेत का किंवा इतर देशातील कोणी आरोपी या रॅकेटमध्ये किंवा सिंडिकेटमध्ये सामील आहेत का, त्या अनुषंगाने देखील आम्ही तपास करत आहोत.
त्यामध्ये बनावट पासपोर्ट असेल किंवा बनावट आधार कार्ड असेल याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात बनावट करण्यात येत आहे. ती नेमकी कुठून बनवली जातात, त्यांच्यावर देखील काही कारवाई वगैरे केली जाते का?
त्या गोष्टी तपासात निष्पन्न होतं की पासपोर्ट त्यांनी फेक बनवला आहे का किंवा त्यांचे आयडेंटिफिकेशनचे ID cards आहेत, आधार कार्ड्स आहेत, ते काय फेक बनवलेले आहेत का, कुठं बनवलेले आहेत, कुणी बनवून दिलेले आहेत, त्याचा देखील आम्ही तपास करणार.
सर, डिपोर्ट का नाही केलं गेलं? 6 महिन्यापासून फ्री भेटत होतं, डिपोर्ट का नाही केलं?
त्या गोष्टी देखील तपासात निष्पन्न होतील. त्या अनुषंगाने आम्ही अधिक चौकशी करू.